वाचलं असेल तर त्यामध्ये देखील माझ्या सरकारने काय काय केलं हेही म्हटलेलं आहे आणि काय केलंय त्याची टिंगल या लोकांनी उडवली. मग आपण ह्याच्यामध्ये आम्ही काय केलंय ते बोलायला नको, ते रेकॉर्डवर यायला नको. आणि म्हणून का म्हणून तुम्ही सत्य ऐकायची सवय ठेवा, एवढंच मी सांगतो. आम्ही खोटं बोलणार नाही. आम्ही खोटं बोललो असतो तर जनतेने उचलून फेकून दिलं असतं आम्हाला. आणि म्हणून जे खरं बोललो, खरं काम केलं, म्हणून म्हणून तुम्ही जे विधानसभेचं मंत्रिमंडळ बनवलं होतं, हॉटेल बुक केले होते, ते तुम्हाला रद्द करावी लागली.
म्हणून आता
तुम्ही तर त्यामुळे ऐकायला शिका, खरं ऐकायला शिका.
तुम्ही
तर
जास्त लक्ष देऊ नका, त्यांना उत्तर पाहिजे ती द्या. भूक लागली आहे का?
आणि
किती ओरडतायत? आपण जेवण लंच ब्रेक घेणार आहे आता, शांत राहा जरा. हा, अच्छा, हा,
आणि खरं म्हणजे ते आता काय जे मी बोलतोय ते खरा सत्य आहे, त्यांच्या तुमच्याकडे बघ.
तुम्ही त्यांच्याकडे बघून बोलू नका बरं, तुम्ही माझ्याकडे बघून बोला, कारण त्यांच्याकडे बघून बोललं की त्यांना अस्वस्थ होत आहे.
आणि बघा,
कारण काही गोष्टी पटतात पण आहे, पण काय बोलणार.
आणि नियम अठ्ठावन्न नियम अठ्ठावन्न सभापती महोदया सभापती महोदया
आता हा विषय चाललाय का? मी म्हटलं अंबादासकडे बघून बोला, हेमंतकडे बघून बोला.
सभापती महोदया नियम नियम अठ्ठावन्न मध्ये स्पष्टपणे नमूद आहे. राज्यपालांचे जे अभिभाषणात ज्याचा उल्लेख आहे त्याचा आपण त्याच्यावर बोलू शकतो. आता बघा, परिच्छेद बारा मध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना उल्लेख आहे त्यांचा. आता लाडक्या बहिणीबद्दल बोलू नको का? ते तर विरोध केला या लोकांनी, कोर्टात गेले आणि बंद करा म्हणाले.
आता तुम्ही परत परत जखमांवरची साल्टी काढतायत, पुढे चला पुढच्या मुद्द्यांवर.
नाही, खरं आहे ना. तुम्ही कसं आहे, मी बघा सभापती महोदया, तुम्ही मला सांगा, हे विरोधी पक्ष पण सगळे जे आहेत, हा eknath shinde अडीच वर्ष पायाला भिंगरी लावून फिरून काम केलं की नाही? चला आपल्या मनाला विचारा. चला अंबादास अंबादास बोला बोला.
नको शिंदे साहेब.
नमस्कार मित्रांनो, आपण आपल्या हिवाळी अधिवेशनामध्ये आपले eknath shinde साहेब यांनी अशा प्रकारे आक्रमक झाले आणि अंबादास दानवे यांना खाली बस खाली बस असं उच्चारत त्यांनी अंबादास दानवे यांना समजूत घातली आणि खाली बस या उच्चाराने त्यांना चुपचाप केलं आणि सांगितलं की आमचे सरकार चांगल्या प्रकारचे कामं करत आहेत, परंतु हे विरोधी पार्टी आमच्या कामांवर आक्षेप घेत त्यांनी सांगितलं की आणि असंही ते म्हटले की आमचं जर चुकीचे कामं असते तर आम्हाला जनतेने बाहेर फेकलं असतं आणि निवडूनही दिलं नसतं, असंही त्यांनी त्यांच्या वक्तव्यातून सांगितलं आणि सांगितलं की असं होता कामा नये, हे आम्हाला विरोध करतात, मग आम्ही त्यावर बोलूही नाही का, असंही त्यांनी त्यांच्या वक्तव्यातून बोललेत. आणि हिवाळी अधिवेशनामध्ये जे पण वक्तव्य करत आहे ते या हे बोलतात त्याच्यावरच वक्तव्य करत आहे, असंही त्यांनी पटकावून सांगितलं.